एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ही ती रूम आहे जी तिरुपतीमध्ये आम्ही एका नाईटसाठी घेतली होती आणि एक नाईटसाठी आम्ही भक्तनिवास घेतला होता. तोही तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळेल. या रूमचे चार्जेस 3000 प्लस टॅक्सेस असे होते.
आता ना वाजतायत 5:30, बरोबर 4 वाजता आम्ही अगदी वेळेत ट्रेननी पोहोचलो आणि रात्रीचा 8 वाजताच आमचा दर्शनाचा स्लॉट आहे. पण तरीसुद्धा आम्ही आत्ताच निघालो आहे, कारण इथं एक जण भेटले ना, ते नागपूरचे होते, ते म्हणाले की भयंकर गर्दी आहे श्रावण महिन्यामुळे. तर चला बघूया की काय काय होतं आहे, कुठपर्यंत फोन अलाउड आहे. आणि हॉटेल रेटच्या मानाने तसं ठीकठाक आहे, है ना? म्हणजे इतकं काही कसं वाटलं तुम्हाला?
ठीक आहे, ओके.
ओके. गरमी खूप आहे इकडे आणि 300-300 रुपयाचे जे काही पास मिळतात ते पास काढलेले आहेत. आता असं वाटतंय की ते बोलले की 4 तास तरी आरामात लागतील तुम्हाला. बघूया, 10 पर्यंत परत यायला हवं.
नाही, 10 वेळ होईल.
त्या हॉटेलमध्ये आम्ही राहिलोय ना, तिथून वॉकेबल डिस्टन्सवरती बसेस मिळतात ना दर्शनाला जाण्यासाठीच्या, वरती जायच्या.
स्टेशनच्या समोर.
म्हणजे मी तर पहिल्यांदा आली आहे, जे काही हे बोलतात ते ऐकून सांगते मी. वरती जायचं, वरती जायचं, वरती म्हणजे डोंगरावर आहे का?
आपण आता तिरुपतीमध्ये आहे.
हा,
आपल्याला वरती जायचंय तिरुमाला. जे मेन देवस्थान आहे ते तिरुमालाला, तर तिथं जायचंय आपल्याला.
तिरुमालाला. हा, ओके. तर आता आम्ही ना येताना एवढ्याच डिस्टन्ससाठी 100 रुपये देऊन रिक्षा करून आलो, कारण सामान होतं. पण आता मात्र आम्ही चालत निघालोय, कारण अगदीच जवळ आहे ते. आणि तिथून मग AC buses असतात, त्या घ्यायच्या आणि वरती जायचं. तरी 50 मिनिटाचं अंतर आहे ना?
हो हो.
ओके. अरे 5 मिनिटाचं पण डिस्टन्स नाहीये आणि आपण 100 रुपये दिले मगाशी एवढूसाठी. इथे उतरल्या उतरल्या प्रितीश म्हणतोय की स्कॅम झालाय आमच्या सोबत.
100 रुपये.
100 रुपये अगदी ना, अगदी हे स्टेशन आहे आणि त्याच्या बरोबर समोरच हॉटेल आहे आणि आम्ही तेवढ्यासाठी 100 रुपीज दिलेत आणि आम्ही खुश झालो की चला कमी किमतीत घेऊन जात आहेत. इथं तिकीट काढायचंय का?
हा.
किती तिकीट आहे
110 रुपये.
एकाला? एसी वाला
ये 30 नहीं है, 50.
330 रुपये तिघांचा टोटल तिकीट.
तिकीट दाखव.
ही बस आहे, ही घेऊन जाते. चला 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 चला. आहो पाठीमागे या, प्रितीशकडे. ठीक आहे ठीक आहे. एक्सपिरियन्स मग प्रितीश चांगला आहे ना?
चांगलं.
हा हा, एसी वाल्या बसेस आहेत आणि आल्या आल्या पटकन मिळाली आहे तिकीट, काढल्या काढल्या लगेचच. आता 50 मिनिटाचा हा प्रवास करून वरती जायचं तिरुमालाला.
दोन ठिकाणी तिकीट घ्यायची सोय असते. त्यानंतर इकडे हे असं तिकीट चेकिंग सुरू आहे की प्रत्येकाने तिकीट घेतलं आहे की नाही आणि काउंट केलं जातं की बसमध्ये किती लोक आहेत.
माहित नाही आता मला.
होय होय, प्रतीक, हे किती मोठं आहे बघ.
हा.
सुंदर आहे. वाव, यायचं इथं प्रवीण.
ठीक आहे.
छान आहे, खूप भारी आहे. रेल्वे स्टेशनच्या इथून बस पकडली. बस तिकीट काढल्यानंतर बसमध्ये बसल्यानंतर एका स्टॉपला पुन्हा एका बस स्टॉपवरती येऊन त्यांनी थांबवलं की जिथे ज्यांची तिकीट राहिली होती ना त्यांनी तिकीट काढायची पुन्हा. हा सेमच तिकीट 110 रुपये. आणि आता पुन्हा एका ठिकाणी आलोय. इथे बॅग्स चेकिंग आहेत, म्हणजे जे लोक मोठ्या बॅग्स त्यांच्या सामानासकट वरती निघालेत देवाला, त्यांच्या बॅग्स इथे चेक होतात प्रॉपर. आता आम्ही रूम घेतली आहे, रूम मध्ये आहे सामान, त्यामुळे आता आमचं तर चेकिंग होणार नाहीये.
आत्ता जी मी काही तुम्हाला माहिती सांगितली ॲक्च्युली ती अर्धवट होती, कारण मलाच माहिती नव्हतं पुरेसं. इथे फक्त बॅगच चेकिंग नाही होत, तर प्रत्येकाला चेक केलं जातं. म्हणजे पर्सनली पूर्णपणे सगळ्यांनी खाली उतरायचं सामानासकट आणि तिथे चेकिंग होणार आणि मग फायनली या प्रवासाला सुरुवात होते. खूप सुंदर हा प्रवास आहे जो डोंगरावरचा आहे, तिरुमालाचा, म्हणजेच तिरुपती टू तिरुमाला. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर डोंगर पाहायला भेटतात. आणि इथे असंही आहे म्हणे की झोपलेल्या विष्णूच्या आकारांचा डोंगर आहे इथे. मी खूप शोधायचा प्रयत्न केला.
या बसेस अशा येतात इथे. तर आता या स्टॉपला मी उतरलोय. आमचं 8 वाजताच दर्शनाची म्हणजे पासेस आहेत, बट आम्ही 6:45लाच उतरले. तर बघूया की आम्हाला सोडतायत का आता. चला,
चलो. जायचं का?
रस्ता काय सुंदर होता येताना, आणि वाटतच नाही की इतक्या वरती येऊन एवढ्या डोंगरावर एक सुंदर असं शहर वसलंय आणि भगवान विष्णू आता इथून दर्शन देणार आहेत आपल्याला.
डोंगर चढून वरती आल्यानंतर इथे पुन्हा ही अशी फ्रीवाली बस घ्यावी लागते दर्शन रांगेपर्यंत जाण्यासाठी. आणि तुम्ही गर्दी बघू शकता या बसची अवस्था की चढायला लिटरली थोडीशी सुद्धा जागा नाही आहे, पण आम्हाला काहीही करून ही बस पकडावीच लागणार आहे.
गर्दीत पण जागा मिळालेल्याची खुशी. <laughs> इतकी भयानक गर्दी खूप वर्षांनी अनुभवली. उभं राहायला जागा नव्हती, पण एक जण महाराष्ट्रीयन होते, ते उतरले इथे. आहा. तर प्रायव्हेट कोणतीही कार वगैरे घेता येत नाही, बसच घ्यावी लागते फ्रीवाली. 2 किलोमीटर अंतर आहे, म्हणजे 110 रुपये देऊन आपण जे खालून वरती आलो, वरती आल्यानंतर सुद्धा ती बस चेंज करायची आणि इथे फ्रीवाली घ्यायची.
मला असं वाटत होतं की मी अशा बसमध्ये मोबाईल काढू पण शकणार नाही बाहेर. चला चला, इकडूनच जायचंय ना? ज्या किमतीचा तुम्ही पास घेतलाय त्या त्या किमतीप्रमाणे इकडे दर्शनासाठी ती बस सोडते.
हो, लिहिले.
तर 300 रुपये आणि 500 रुपयाचं ज्यांनी कुपन घेतलेलं आहे त्यांना पहिलं बसनी ड्रॉप केलं आणि बस पुन्हा पुढे निघून जाते फ्रीवाल्यांसाठी, म्हणजे जिथे 10, 12 तास, 14 तास लागू शकतात. आता आमचं इथे 300 आणि 500 वेगळे वेगळे की एकत्र?
बहुतेक एकत्रच आहे 300-500.
ओके, आम्ही 300 रुपयेवाला घेतलेलं आहे, जे आम्ही एप्रिल महिन्यातच बुक केलं होतं. तर बघूया किती वेळ लागणार आहे दर्शनासाठी.
श्रावण महिन्यामुळे गर्दीमध्ये भरच आहे. खूप सारी गर्दी होती, बघू शकता तुम्ही.
इथे ना जीन्स अलाउड नाहीये असं सांगतात आणि ते त्यांच्याच दुकानातली धोती घ्यायला सांगतात, पण असं काही नाहीये. दुसऱ्या एका माणसाने इशारा केला आम्हाला की नाही तुम्ही जाऊ शकता चला म्हणून. तर बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने लोक इथं आपल्याला लुटायचाही प्रयत्न करत आहेत.
फायनली आम्ही 8च्या दरम्यान दर्शन रांगेला लागलेलो आहे. पण नेमकं आम्ही रांगेत जायला आरतीची वेळ झालेली आहे आणि आतील वातावरण बघा कसं आहे, इतकं प्रसन्न आणि इतकं पॉझिटिव्ह फील होत होतं.
मोबाईल आता ठेवला जाणार आहे, त्यापूर्वीचं शूटिंग करून घेतलं मी. मोबाईल काउंटर आणि तिकीट चेकिंग काउंटर जवळ आले. गोविंदा,
हे फायनल चेकिंग काउंटर आहे, जिथे आधार कार्ड आणि आपण घेतलेले 300चे पासेस हे चेक केले जातात आणि आत सोडलं जातं. आता आम्ही दर्शन करून बाहेर आलो आहोत, कारण त्या स्टॉपच्या पुढे मोबाईल अलाउड नव्हते, मोबाईल जमा करावे लागतात. बाहेरचं वातावरण बघा, मध्यरात्री आम्ही इथे आहोत आणि इतकं सुंदर हे सगळं वातावरण आहे. मी लिटरली भारावून गेले होते बघून सगळं. आणि ही गर्दी कशाची माहिती आहे? प्रसादाची. जो टेस्टी प्रसाद मिळतो ना तिरुपतीचा, तो प्रसाद इथे घ्यायचा आणि हे असे काउंटर असतात तिथे. प्रसाद घेऊन आता आम्ही सगळे बाहेर पडलो आहोत. खूप भूक लागली होती आणि मध्यरात्रीची वेळ होती, तर एका छोट्याशा हॉटेलमध्ये तिथेच स्नॅक्स घ्यायचं ठरलं.
इतकं सुंदर दर्शन झालं ना, असं वाटलं का आले नव्हती मी इतकी वर्ष इकडे. खूप छान वाटलं देवाला बघून. आणि जितकी गर्दी देवदर्शनाला आहे, तेवढीच प्रसादाला पण आहे. काचेच्या बँगल्स.
रात्रीचे 1:30 वाजले, 1:30, आणि दर्शनासाठी अजून पण गर्दी बघा. ॲक्च्युली ना ब्रह्ममुहूर्तावर दर्शन घेण्यासाठी या लोकांची गर्दी आहे.
मध्यरात्री 12 ते 3 डोंगरावरून खाली उतरणाऱ्या सगळ्या बसेस बंद होतात, कोणतीही गाडी खाली जात नाही. तर अशा वेळेला आपल्याला वाट पाहावी लागते आणि आमच्या बाबतीत हेच झालं. तर चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा.